अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आज मी तुम्हाला अशी माहिती सांगणार आहे. बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक महिन्यामध्ये काहीतरी सणवार वगैरे चालूच असतात आणि प्रत्येक सणाला खूप काही महत्त्व असतं. आणि कुठला पण छोटा मोठा सण असेल तर आपण आपल्या घराच्या बाहेर रांगोळी काढतो, देव्हाऱ्यासमोर रांगोळी काढतो. रांगोळीला आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्व आहे. बघा, रांगोळी श्रद्धेने सुद्धा लोक काढतात आणि त्यामागे काहीतरी महत्त्व आहे म्हणून. यासोबतच रांगोळी घरासमोर काढली ना तर खूप प्रसन्न वाटतं, खूप छान वाटतं. भलेही तुम्ही छोटीशी का होईना काढली तरीही चालेल, ती रांगोळी बघितल्यावर कोणाला पण प्रसन्न वाटते आणि आपल्या घरालासुद्धा शोभा येते. आणि मी तर तुम्हाला सांगेन, रोज रांगोळी काढत चला, तुमच्या दाराच्या बाहेर रोज रांगोळी काढत चला. हे बघा, आज मी तुम्हाला सात वारांच्या सात रांगोळी दाखवणार आहे. ह्या तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेरसुद्धा काढू शकतात किंवा तुम्ही तुमच्या देवघरासमोरसुद्धा काढू शकतात. या प्रत्येक रांगोळीचं काहीतरी महत्त्व आहे आणि रांगोळी घराबाहेर काढल्यामुळे आपल्या घरातली नकारात्मकता जी आहे ती बाहेर जाते, घरामध्ये नकारात्मकता येत नाही. आपल्या घरामध्ये कुठली व्यक्ती कुठल्या विचाराने येते हे आपल्याला माहिती नसतं, म्हणून आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाची, उंबऱ्याची काळजीही खूप घ्यायची असते. काही गोष्टी तिथे लावायच्या असतात, काही गोष्टी करायच्या असतात, त्या गोष्टी आपल्या हातून झाल्याच पाहिजे की जेणेकरून मुख्य दरवाजाची काळजी घेतली ना तर म्हणजे आपल्या घरात नकारात्मकता येत नाही. परिणामी खूप पॉझिटिव्ह वातावरण घरामध्ये राहतं, खेळतं वातावरण घरामध्ये राहतं आणि मग याचाच रिझल्ट काय होतो की आपल्या घरामध्ये नेहमी आनंदाचं वातावरण राहतं, घरात सुख, शांती, समाधान राहते. असंच तर असंच मी तुम्हाला आज सात वारांची रांगोळी दाखव दाखवत आहे. या प्रत्येक रांगोळीचं काहीतरी महत्त्व आहे आणि ती रांगोळी तुम्ही नक्की काढा घराच्या बाहेर. हे बघा, तुम्ही सुरुवात केली ना, तुम्हाला सात ते पंधरा दिवसांमध्ये तुम्हाला नक्की जाणवेल की या रांगोळी काढल्यामुळे काय अनुभव आपल्याला येत आहेत, काय काय चेंजेस होत आहेत तुमच्या आयुष्यामध्ये, ते तुम्हाला नक्की जाणवेल.
तर सगळ्यात पहिले तुम्हाला कोणती रांगोळी काढायची आहे ती म्हणजे सोमवारची.
तर सगळ्यात पहिले म्हणजे रांगोळी जी आहे ती सोमवारची. येथे मी तुम्हाला दाखवत आहे आणि काढूनसुद्धा दाखवते. बघा, तुम्ही स्क्रीनवरती तुम्हाला दिसत असेल. येथे बघा, क्लीम लिहिलंय आणि ही चंद्राची रांगोळी काढल्याने सर्व विघ्न दूर होतात आणि सतत प्रगती होते. चंद्राची पूजा केल्याने जेवढी फलप्राप्ती मिळते तेवढी ही रांगोळी आपण काढल्यामुळे आपल्याला त्याचं तेवढं पुण्य मिळत असतं. आपल्या घरामध्ये कुठलंच विघ्न जे आहे तर ते येत नाही. येणारे विघ्नसुद्धा आपल्यापर्यंत न येता बाहेरच्या बाहेर फेकल्या जातात, ते आपल्यापर्यंत येत नाही. तर असं हे सोमवारच्या रांगोळीचं महत्त्व आहे.
यानंतरची दुसरी रांगोळी आहे ती म्हणजे मंगळवारची. हे बघा, यावर रीम लिहिलं आहे, मंगळवार लिहिलं आहे. तर या रांगोळीचं महत्त्व काय आहे? ही मंगळवारची रांगोळी काढल्याने सर्व प्रकारच्या शत्रूंचा त्रास कमी होतो. मंगळवारची स्तुती आणि प्रार्थना केल्यास संपत्ती प्राप्त होते. हे बघा, प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये कोणी हितचिंतक तर त्या उलटच कोणी शत्रूसुद्धा असतात. तर त्यामुळे आपले जे शत्रू आहेत तर त्यांच्यापासून होणारा त्रास कमी व्हावा, त्यांच्यामुळे आपल्या आयुष्यावर काही वाईट परिणाम होऊ नयेत, यासाठी ही मंगळवारची जी रांगोळी आहे तर ती काढायची असते. आता पुढचं म्हणजे बुधवार. हे बघा, यावर रीम लिहिलं आहे आणि बुधवार. ही बुधवारची रांगोळी काढल्याने सकल शास्त्राचे ज्ञान प्राप्त होते. बुधाची स्तुती आणि प्रार्थना केल्याचे जेवढे फल प्राप्त होते तेवढे पुण्य ही रांगोळी काढल्यामुळे होते, असं या रांगोळीचं महत्त्व आहे. यानंतर पुढची रांगोळी आहे गुरुवार. हे बघा, यावर गुरुवार लिहिलं आहे. ही गुरुवारची रांगोळी काढल्याने सकल संपत्ती आणि विद्या प्राप्त होते. याबरोबरच सद्गुरूंचे स्मरण आणि प्रार्थना केल्याचे फलप्राप्ती मिळते, असं या गुरुवारच्या रांगोळीचं महत्त्व आहे. यानंतर पुढची रांगोळी आहे शुक्रवारची. शुक्रवार ही शुक्रवारची रांगोळी काढल्याने मुला-मुलींचे विवाह योग जुळतात, पुत्रप्राप्ती होते, जोडीदार चांगला लाभतो. तर हे या शुक्रवारच्या रांगोळीचे महत्त्व आहे. यानंतर पुढची रांगोळी आहे शनी शनिवार. हे बघा, अशी शनिवारची रांगोळी आहे. ही शनीची रांगोळी काढल्याने रोगराई बरी होते, कर्जमुक्ती मिळते, शनीची स्तुती आणि सर्व प्रार्थना केल्याचे पुण्य मिळते. तर असं या शनीच्या रांगोळीचं महत्त्व आहे. यानंतरची शेवटची आहे रविवार. हे बघा, रीम लिहिलंय आणि रवी लिहिलंय. ही सूर्याची रांगोळी काढल्याने सकल कार्यसिद्धी होते, सूर्याची पूजा करण्याचं पुण्य आपल्या पदरी पडतं. तर असं या सगळ्या रांगोळींचं महत्त्व आहे. बघा, मी जी ही माहिती सांगितली आहे तर त्यावरून तुम्हाला समजलं असेल की या प्रत्येक रांगोळीचं काहीतरी विशेष असं महत्त्व आहे आणि ह्या काढल्यामुळे आपल्या आयुष्यातली जे संकट आहेत, प्रॉब्लेम्स आहेत ते दूर होतील. बघा, याचं महत्त्व कर्जमुक्तीसाठी, त्यानंतर पुत्रप्राप्तीसाठी, त्यानंतर सकल संपत्ती राहावी यासाठी, विद्याप्राप्तीसाठी, अशा बऱ्याचशा अडचणींचा उपाय म्हणून ही रांगोळी जी आहे तर ती तुम्ही काढा. तुमच्याकडे आत्ता नसेल, तुमच्या आजूबाजूला कुठं मिळत असेल तर तुम्ही घ्या किंवा स्वामी महाराजांच्या केंद्रातसुद्धा मिळतात तर तेथून तुम्ही घेऊ शकता. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती होती, रांगोळीचं महत्त्व काय आणि का काढावी. अगदी छोटी आहे ही बघा, तुम्हाला रोज विचार करण्याची पण गरज नाही. आज मी कुठली रांगोळी काढू, फक्त तुम्ही रांगोळी तुम्हाला पाहिजे त्या कलरमध्ये तुम्ही काढू शकता. हां, फक्त तुम्हाला रांगोळी जी आहे ते कधीच फक्त पांढरी काढू नका, त्यावर तुम्हाला हळदी कुंकू टाकायचा आहे. भलेही तुम्ही पांढऱ्या रंगाने काढली तरी चालेल, पण त्यावर हळदी कुंकू मात्र तुम्हाला टाकायचं आहे. फक्त पांढरी रांगोळी दारासमोर कधीच काढू नये. तर असं या रांगोळीचं महत्त्व होतं. तर असं या रांगोळीचं महत्त्व आहे. ही माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. तर आशा करते माझ्या मैत्रिणींनो तुम्हाला ही माहिती आवडली असेल. तुम्ही रोज तुमच्या अंगणात रांगोळी काढाल. तर तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्र मैत्रिणी नातेवाईक यांना शेअर करा आणि हो, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. माझी झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी मी रुजू करते. तर भेटू पुन्हा अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.